नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता अगदी मी आहे निसर्गाच्या सान्निध्यात. तर रानामध्ये आलोय गुरे चरवायला. मंडळी, अगदी आपण पाहू शकतो हिरवगार रान झालेलं आहे मस्त एकदम. डोंगरदाऱ्यासुद्धा आपण बघतोय. तिकडे बघा एकदम धुकं पसरलंय डोंगरावर. तिकडे आकाशाचे क्षितिज म्हणजे जिथे आपल्याला डोंगर डोंगराला आकाश टेकलेलं दिसतंय तिकडे आपण पाहू शकतो माझ्या बरोबर मागे तिकडे धुकं पसरलंय. तर मंडळी, रान कसं एकदम हिरवगार झालेलं आपण पाहतोय. मित्रांनो, आजचा आपला छोटासा व्हिडिओ असणार आहे एक रानात आलेला निसर्गाच्या सानिध्यातला. मित्रांनो, आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ या कोकणातले असतात. तर सर्वप्रथम एक सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर कोणी तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात त्यांचासुद्धा आनंद थेट आपल्याला घेता येईल. तर मंडळी, जास्त वेळ न घेता बघूया आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्या पुढे काय पाहायला मिळणार आहे, नक्की ते पाहूया. तर चला ब्लॉगची सुरुवात केली आणि आता रानामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतंय ते पुढे आपल्याला कळेलच. तर चला पाहूया काय मिळतंय बघा. मित्रांनो, बघू शकतो आपण अगदी पाऊस पडून गेलाय नुकताच आणि संपूर्ण वातावरणात कसं धुकं पसरलंय. तर आताच पाऊस लागला थोडासा आणि आता संपूर्ण आपण बघू शकतो अगदी चारी दिशेला संपूर्ण अगदी आपल्या जवळचं क्लिअर दिसतंय परंतु लांबचं काहीच दिसत नाही. बघू शकतो आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला दिसतंय समोर धुकं पसरलेलं आपण पाहू शकतो. अगदी समोरचं दूरवरचं काहीच दिसेनासं झालेलं आहे. आपली गुरंसुद्धा इकडे पुढे सरकलेत. मित्रांनो, रानामध्ये गुरं चारायला आलेलं असताना आपल्याला आपण बघतोय भारंगीची भाजी सापडलेली आहे. अगदी कोवळी कोवळी मस्त आहे. तर आपण घरी घेऊन जाऊया. तर आपण बघू शकतो अतिशय हिरवीगार एकदम फ्रेश रानटी रानातली ही भाजी, पालेभाजी, भारंगीची भाजी. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेलच कारण ह्या भाज्या शहरामध्ये सुद्धा विक्रीसाठी जात असतात, परंतु इथे आपल्या कोकणामध्ये गावाकडे आपल्याला ह्या विनामूल्य अगदी रानामध्ये येऊन आपण ह्या घेऊन जाऊ शकतो आणि भाजी करून खाऊ शकतो.
तर मित्रांनो बघू शकतो आपण, मी ही जमवले भारंगीची भाजी. तर माझ्याकडे आहे छत्री आणि आता बारीक पाऊससुद्धा आला पुन्हा एकदा. तर बघू शकतो ही हातात आहे भाजी आता जमवले आणि हातामध्ये आहे ही काठी. तर असं आपण आता गुरांजवळ आलेलो आहोत रानामध्ये आणि ही अशी रानभाजी वगैरे आपण जमवत असतो गुरांजवळ आल्यानंतर, गुरांसोबत रानामध्ये फिरताना. तर मंडळी आपल्याला भारंगीची भाजी सापडलेली आहेच, शिवाय अळंबीसुद्धा फुटायला सुरुवात झाली, म्हणजे अळंबीसुद्धा जमिनीतून उगवायला सुरुवात झालेली आहे. परंतु मी आता अळंब्यांचा शोध घेतोय, पण मला अजून काय कुठे सापडली नाहीत. तर लोकं बोलतायत फुटायला लागलेत, म्हणजे जमिनीतून उगवायला लागलेत, लोकं आणतातसुद्धा काही लोकं. तर त्या त्याकरिता मी सुद्धा इथे आता गुरांजवळ आलोय, तर अळंबींचा शोध घेतोय, परंतु अद्याप मला काय सापडली नाही. तर सापडली तर नक्की नक्कीच मी तुमच्यापर्यंत ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपल्याकडे आहे भारंगीची भाजी आणि ही भाजी आपण आता घरी घेऊन जाणार आहोत आणि मस्त एकदम भाजी करणार आहोत, कारण एकदम मस्त कोवळी एकदम फ्रेश भाजी आहे, पाहू शकतो आपण, पाहिले ना. तर चला पाहूया, अळंबीचा शोध घेतोय मी आता, सापडली तर नक्कीच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला पाहूया. मित्रांनो आता आलाय रिमझिम पाऊस आणि मी सुद्धा आहे छत्रीमध्ये. रिमझिम पाऊस लागतोय वरून आणि इकडे आपली गुरं सुद्धा चरतात. हा इकडे पंड्या आहे, आपण बघितलं पंड्याचा सुद्धा आपण नांगर धरला होता, तर पंड्या आहे तिकडे, हा समोर बावटे आहे तिथे, आणि इथे छोटी वासरं आणि लालू आहे. आपली गाय आहे पिंकी, एकदम मस्त शांतपणे चरतायत. आता त्यांचे पोट्या पण भरलेत, तर शांतपणे उभे आहेत. चला मी तुम्हाला आमचा मोऱ्या दाखवतो. पिंकी, हा बघा आमचा मोऱ्या कसा आहे, छोटासा, एक वर्षाचा, एक वर्ष अजून कंप्लीट नाही झालेलं त्याला. आणि हा त्याचा बाजूचा आहे तो दादाच, ह्याचा सक्का भाऊ. ए मोऱ्या, पाऊस लागतोय, पोट भरलाय त्याचा, सर्वांचे पोट तसे भरलेत आता. तिकडे बावट्या बघा, त्याला आवाज दिला तर तो रागात येईल इकडे धावत. मित्रांनो तुम्हाला कंटोळे माहित आहेत का? हे पहा आपण बघतोय, हे आहे कंटोळेचं वेल, पाहू शकतो. कंटोळ्याला दुसरा शब्द आहे काटलं म्हणून, तर काटलं या शब्द नावाने सुद्धा ओळखले जातात. तर हे आपण पाहू शकतो, हे माझ्या हातात आहे कंटोळं, आपण बघतोय याला काटलं सुद्धा म्हणतात, कारण याच्या अंगावर बघतोय आपण फणसासारखे काटे आहेत.
अगदी बघू शकतो आपण, अगदी जवळून आपल्याला पाहायला भेटत आहेत, त्यामुळे याला काटलं सुद्धा म्हणतात. तर यांची सुद्धा भाजी केली जाते, अगदी तेंडल्यासारखी आणि का कारल्याच्या कारल्यासारखे आहेत. आपण बघतोय हे कंटोय. तर हे सुद्धा आपण घेऊन जाऊया आता आणि घरी नेऊन याची सुद्धा आपण भाजी करणार आहोत. आणखी आपण शोधूया, दोन भेटलेत. तर आपण बघू शकतो खूप मोठं इथे हे कंटोळ्याचं वेळ आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर हे बघा इकडे सुद्धा आहेत, हे दोन आहेत आणि इकडे पण आहे. तर मित्रांनो आपण हे कंटोळे जमवतोय. आपल्या अळंबी काय सापडलेत नाही, पाहूया ते पण सापडतात का. मित्रांनो तुम्ही या कंटोळ्यांची काटलांची भाजी कधी खाल्ली का? अगदी कमेंट करून कळवायला नक्कीच विसरू नका. खूप छान लागते भाजी, तुम्ही जर खाल्ली असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा माहीत असेल. तर मंडळी वरून लागतोय पाऊस आणि मी आहे छत्रीमध्ये. छत्रीमध्ये म्हणजे छत्रीखाली, नाहीतर तुम्ही काहीतरी दुसराच अर्थ घ्याल हो, तुमचा काय भरोसा. कारण छत्रीमध्ये, कारण वरून खूप पाऊस लागतोय आणि भिजू नये, आपल्या हातात मोबाईल पण आहे तर भिजेल यासाठी मी आपण आता छत्री उघडलेली आहे आणि छत्रीखाली आहे आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर मंडळी आजचा आपला छोटासा व्हिडिओ होता, आपण रानामध्ये गुरे चरवायला आलेलो आहोत आणि आजच्या ब्लॉगमधून आपल्याला निसर्गाशी संवाद साधता आला. निसर्गातला जो काय आनंद आहे, जो जे आनंद आपल्याला लुटता येईल तो आपण आनंद लुटत असतो निसर्गामध्ये येऊन रानात गुरे चरवायला आल्यावर. तर मंडळी आजच्या भागात एवढंच होतं आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जास्त काही दाखवता नाही आलं, कारण मित्रांनो आज अळंबी फुटलेत तर मी अळंबींचा शोध घेत होतो, परंतु अळंबी काय मला सापडली नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत मला दाखवता आली नाही. तर मंडळी आजच्या या भागात आपण इथेच थांबूया आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन भागात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.